ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी भाजपाकडून वसईत आज तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. वसईच्या आमदार Sneha Dubey पंडित यांच्या नेतृत्वाखाली ही तिरंगा रॅली काढण्यात आली. वसई पश्चिम माणिकपूर नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या परिसरात मुख्य रस्त्यावरून तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत प्रतिकात्मक भारत मातेचा पोशाख परिधान केलेल्या महिला, लहान मुले, महिला आणि पुरुष आणि भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.